आज त्या नेताजी पाल नेताजी पाटलाच्या शेतातला हा टोमॅटो आहे त्यांच्या इथला धुमडा पडाला आहे, पैसे मिळवायला. हे बघा, बावीस चार पंचवीस, बावीस आहे, बावीस चार पंचवीसचा हा टोमॅटो आहे एप्रिलमधला. फ्रीजमध्ये नाही, बाहेर आहे. हात लावून बघा मॅडम, शहाऐंशी दिवस टोमॅटो टिकतोय काय नैसर्गिक बिना खताचा? हात लावून बघा की तुम्ही. अहो दोन दिवसात काळं पडतंय, मऊन आकसतंय. हे काय शेतकऱ्यांना दिलेला आहे तो. हे बघा दुसरा, हे बघा जेजुरी बिना खताचा कांदा, साडेतीनशे ते पाचशे ग्रॅम कांदा, प्लॉटला अखंड कांदा आलाय बिनखताचा. संकेश्वर गोडसे शेतकरी, खत नाही काय नाही काय नाही. या अंकल सांगू येतो, सांगले बघ. जी लोक सांगत असतात खत वापरलं तर काय येत नाही, काय आहे कसं आलंय, उलट बंपर उत्पन्न येत आहे.